कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरज येथे एक पेड माँ के नाम या अभियानाअंतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. निर्मल ग्रामपंचायत बोरज निगडे यांच्या पुढाकारानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी खेड तहसीलदार सरपंच विशाल घोसाळकर, ग्रामपंचायत सदस्य, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व पत्रकार बाळू सनगरे, ग्रामविकास अधिकारी सुधाकर लवंदे, गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, सहाय्यक गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, मंडळ अधिकारी यांची उपस्थिती होती. न्यू इंग्लिश स्कूल बोरज येथे विद्यार्थी आणि शिक्षक तसेच ग्रामस्थ या उपक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी झाले. पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपणाची ही चळवळ प्रेरणादायी ठरत आहे.
मला आशा आहे की पुढचे 3 वर्ष, किमान 2 वर्ष जर ती झाडं जगू शकली तर त्यांचं एक नक्कीच एक छोट्याशा जंगलामध्ये रूपांतर होईल. त्यावेळेस ज्या झाडावर ज्यावेळेस पक्षी त्यांचं घरटं बघायला मिळेल, ते जे सुख असतं ते कशातही त्याची तुलना होऊ शकत नाही, मोठ्या इमारतीतही त्याची तुलना होऊ शकत नाही. त्यामुळं ते नक्कीच एक छोटंसं जंगल उभं राहील.
पण खूप चांगलं काम झालेलं आहे. शासन स्तरावर देखील प्रयत्न होतात, परंतु शासन काही प्रत्येक ठिकाणी आता साहेबांनी सांगितलं की झाडाला पाणी घातलं की नाही हे बघायला येऊ शकत नाही, तर ते गावातल्या नागरिकांची देखील जबाबदारी आहे. आणि मगाशी ग्रामपंचायतच्या बिल्डिंगबद्दल म्हणजे चुकून आम्हीच त्या बिल्डिंगला गेलो होतो, मला माहीत नव्हती कुठे इमारत आहे, आम्ही ड्रायव्हर तिकडे घेऊन गेले. विशाल घोसाळकर आणि त्यांच्या टीमनं एक चांगली बिल्डिंग या ठिकाणी उभी केलेली आहे. हायवेवरचं गाव आहे बोरज निगडे. भविष्यामध्ये MIDCचा विस्तार होतोय. हे गाव आवाशी हे जे जशी गाव आहे तसेच मला वाटतं इथल्या जमिनीचा रेट, इथला आता इन्व्हेस्टमेंट हे खूप पुढे चाललंय, त्याच्यामुळे भविष्यात इथं इन्व्हेस्टमेंटच्या चांगल्या संधी आहेत. त्या दृष्टिकोनातून विकासाचं नवपर्व या गावामध्ये सुरू झालं आहे असं म्हणायला हरकत नाही.